आमच्याकडे fridge, washing machine, L E D T V, cooler, fan, mixer, gas शेगडी, gas geyser, electric geyser, water purify, kitchen chimney योग्य दरात मिळेल. गॅस शेगडीसाठी एक्सचेंज ऑफर, सर्व काही सुलभ हप्त्यावर मिळण्याचे एकमेव ठिकाण. आमचा पत्ता Aditya electronic, Sanghi road, S T आगारजवळ, तासगाव व आदित्य एंटरप्राइजेस, राजरत्न सुपर मार्केट, तासगाव. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्कासाठी फोन नंबर चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अडतीस एकाहत्तर पस्तीस, नव्याण्णव सत्तर अडतीस एकाहत्तर पस्तीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तृप्ती धोडमिसे यांची कारभार चौकशी करा, प्रशांत केदार. आमरण उपोषणाचा इशारा. निमणी येथील छत्रपती शिवाजीनगर वस्ती शाळेतील निलंबित शिक्षक अविनाश गुरव व किसन चौगले यांची परिणामकारक एक वेतनवाढ रोखण्याचा आदेश पारित करावा, तसेच तृप्ती धोडमिसे यांची कारभार चौकशी करा या मागणीसाठी दिनांक अठ्ठावीस एप्रिल पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा दलित महासंघ मोहिते गटाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार यांनी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांना निवेदनाद्वारे दिला आहे. जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हणले आहे की निमणी तालुका तासगाव येथील छत्रपती शिवाजीनगर वस्ती शाळेत खाजगी शिक्षिका नियुक्तीचा प्रकार समोर आला होता. सदर प्रकरणात दोषी आढळलेले शिक्षक तथा तत्कालीन मुख्याध्यापक अविनाश गुरव व केंद्रप्रमुख किसन चौगले यांच्यावर शिक्षण अधिकारी प्रात मोहन गायकवाड यांनी निलंबन कारवाई केली होती. सदर निलंबन कारवाई नंतरही शिक्षक अविनाश गुरव हे निलंबन कालावधी नेतेगिरी करीत विविध प्रशासकीय कार्यालयात निवेदन देत होते. तेव्हा दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शिक्षक अविनाश गुरव व किसन चौगले या दोघांची एक वेतनवाढ कायमस्वरूपी रोखण्याचा आदेश पारित करण्याची मागणी मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्याकडे तक्रारीतून केली होती. परंतु या मागणीकडे तृप्ती धोडमिसे यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. तालुक्यातील एका लोकप्रतिनिधीच्या दबावामुळे तृप्ती धोडमिसे यांनी अविनाश गुरवसह चौगलेंचीही वेतनवाढ रोखण्याची कारवाई टाळली आहे. लोकप्रतिनिधींच्या दबावाला बळी पडून प्रशासकीय कर्तव्यावर कसूर करणारे धोडमिसे दोषी ठरतात. तेव्हा तृप्ती धोडमिसे यांच्यावर शिस्तभंग, दफ्तर दिरंगाई, पदाचा गैरवापर करणे, दोषींवर कारवाई टाळणे, आपल्या कर्तव्यात कसूर प्रकरणी कारवाई करावी.
तृप्ती धोडमिसे यांच्या कर्तव्यहीन भ्रष्ट कारभाराचा चौकशी करून कारवाईसाठी अहवाल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तात्काळ पाठवावा, अशी मागणी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, अक्षय दोडमणी, प्रमिला गावडे, सचिन माळी, सृष्टी कांबळे यांनी केली आहे. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.